कसे आहात तुम्ही सर्व मित्रांनो? शरद पवार हे भारतीय राजकारणातील एक अजातशत्रू व आदरणीय व्यक्तिमत्व आहे. भारत सरकारमध्ये कृषी मंत्री, संरक्षण मंत्री अशी पदे तसेच 3 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पद भूषवणारे शरद पवार हे महाराष्ट्राच्या प्रगतीचे शिल्पकार मानले जातात. तसेच आपल्या सर्व लहान मुलांचे ते आवडते नेते आहेत. 12 डिसेंबर हा त्यांचा जन्मदिवस आणि या त्यांच्या जन्मदिनानिमित्त आम्ही त्यांच्यावरील एक अप्रतिम निबंध तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. निबंधाचा विषय आहे शरद पवार. चला तर मग बघूया शरद पवार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. शरद पवार आपल्या असामान्य व्यक्तिमत्वाने भारतीय राजकारणामध्ये स्वतःचे आगळे वेगळे स्थान निर्माण करणारे शरद पवार हे भारतीय राजकारणातील स्वविचारधारा असलेले महनीय नेते आहेत. 12 डिसेंबर रोजी शरद पवार यांचा वाढदिवस असून या दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. महाराष्ट्राचे सर्वात कमी वयाचे मुख्यमंत्री बनण्याचा मान मिळवणारे शरद पवार हे सभ्य, सुसंस्कृत, शालीनतेचा ऐब सांभाळत गेली अनेक वर्षे भारतभूमीच्या लोकांच्या व समाजाच्या मनावर अधिराज्य गाजवीत आहेत. राजकारणाची नवीन परिभाषा लिहिणारे, केवळ लोकांच्या मनोरंजनासाठी भाषण न देता, शिव्या न देता, मुद्देसूद आणि योग्य तेवढेच बोलणारे व प्रचंड जनसंपर्क असणारे आणि सर्वसामान्य माणसाशी थेट नातं सांगणारे शरद पवार वयाच्या 80व्या वर्षीसुद्धा राजकारणाची दिशा बदलण्याची प्रचंड क्षमता ठेवतात. महाराष्ट्राबरोबर देशातल्या प्रत्येक भागाची इत्यंभूत माहिती असणारे शरद पवार हे अभ्यासू व व्यासंगी नेते आहेत. साहित्य, कला, संस्कृती, विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, खेळ यांसारख्या सर्वच क्षेत्रांमध्ये शरद पवारांचा शब्द आजही अंतिम मानला जातो, कारण या प्रत्येक क्षेत्रात त्यांनी निर्माण केलेली जवळीक ही होय. ते अनेक वर्ष केंद्रामध्ये कृषी संरक्षण या खात्यांचे मंत्री होते. केंद्रीय कृषी मंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी अनेक प्रकारच्या योजना आखल्या. शेतकऱ्यांना उत्पादनक्षम व सक्षम बनवण्यासाठी त्यांनी शेतीच्या क्षेत्रात अनेक सुधारणा घडवून आणल्या. खेळामध्ये ही साहेबांनी प्रचंड योगदान दिले. ते अनेक वर्ष भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष होते. जागतिक क्रिकेट बोर्डाचेही ते काही काळ अध्यक्ष राहिले आहेत. जागतिक क्रिकेट बोर्डाचेही ते काही काळ अध्यक्ष राहिले आहेत. कुस्ती व कबड्डी परिषदेचे ते अध्यक्ष आहेत. खेळाबरोबरच साहित्य क्षेत्रातील नामवंत लेखक, विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रातील संशोधकांनाही साहेब आपलेसे वाटतात. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांच्या पक्षातील अनेक नावाजलेले नेते, आमदार, खासदार पक्ष सोडून गेल्यानंतरही वयाच्या 80व्या वर्षी पवारसाहेबांनी सारा महाराष्ट्र पिंजून काढत महाराष्ट्रात सत्ता बदल केला. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस या तीन पक्षांचे सरकार स्थापन करण्यामध्ये त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली होती. संपूर्ण भारतामध्ये एक प्रगत राष्ट्र म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करण्यामध्ये शरद पवार यांच्या राजकीय चातुर्याची भूमिका महत्त्वाची मानली जाते. आपला मतदारसंघ बारामतीमध्ये त्यांनी केलेली अभूतपूर्व विकास कामे ही बारामती पॅटर्न म्हणून ओळखली जातात. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीसुद्धा बारामती विकास पॅटर्नला भेट देऊन शरद पवार यांच्या दूरदर्शी योजनांचे कौतुक केले आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागात सिंचनाच्या सोयी, आधुनिक शेती व तंत्रज्ञान यांचा विकास, तसेच गाव तेथे रस्ता व शेती तेथे वीज कनेक्शन हे त्यांचे सूत्र महाराष्ट्राच्या विकासाला दिशा देणारे ठरले आहे.
शरद पवार हे भारतीय राजकारणामध्ये अजातशत्रू व्यक्तिमत्व असून देशातल्या सर्वच प्रमुख पक्षांचे नेते यांच्याशी त्यांची खास मैत्री आहे. संपूर्ण भारतामध्ये शरद पवार यांचा शब्द अंतिम मानला जातो. याचे कारण त्यांचे शांत, संयमी, सभ्य व सुसंस्कृत व्यक्तिमत्व होय. स्वविचारधारा असलेल्या या नेत्यांनी महाराष्ट्राबरोबरच देशाच्या राजकारणातही आपला अमिट ठसा उमटवला आहे. त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे व त्यांचे पुतणे अजित पवार हे देखील महाराष्ट्राच्या व देशाच्या राजकारणामध्ये आज योगदान देत आहेत. भारतीय राजकारणामध्ये एक असामान्य व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा इतिहास सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. महाराष्ट्राचे भवितव्य घडविणार या महान नेत्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असा नेता झाला नाही पुन्हा कधी न होणार. असा नेता झाला नाही पुन्हा कधी न होणार. शरद पवार हे नाव आसमंतात गरजत राहणार. शरद पवार हे नाव आसमंतात गरजत राहणार. आसमंतात गरजत राहणार. धन्यवाद. मित्रांनो, असे अनेक भाषणे, निबंध, कविता यांसाठी आमचे VicharVel हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.